वैराग्य महामेरू संत परीक्षा संतश्रेष्ठ गोरोबाकाका कुंभार यांचे समाधी मंदिर धाराशिव तालुक्यातील गेल्या अनेक वर्षापासून मंदिर विकासापासून दूर राहिले आहे. राज्य शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास योजनेमध्ये गोदर्जा मिळाल्यामुळे या मंदिराच्या विकासासाठी राज्य शासनाच्या वतीने महायुती सरकारच्या काळामध्ये भरीव निधी मिळाला असेल. आगामी तीन वर्षाच्या काळात आई तुळजाभवानी मंदिराच्या विकासाप्रमाणेच तीर व तीर परिसराचा तसेच संतश्रेष्ठ गोरोबा काकांच्या मंदिराचा विकास होणार असल्याची माहिती तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार तथा तेरचे सुपुत्र आमदार राणाजी पाटील यांनी दिली. आज मंदिरामध्ये त्यांच्या हस्ते तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत लाकडी सभामंडप बांधका बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वारकरी संप्रदायातील अनेक महाराज उपस्थित होते.
काकांच्या मंदिरासाठी अनेक वर्षांपासून आपण निधी उपलब्ध करून घ्यायचा प्रयत्न करत होतो, परंतु दुर्दैवाने निधी मर्यादित मिळत होता आणि निधी मिळायला वेळ देखील खूप लागत होता. महायुतीचं सरकार आल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा निधी मिळायला आता सुरुवात झालेली आहे. आपण मोठा आराखडा तयार केला होता आणि जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाच्या कामांना मंजुरी आता या परिसरामध्ये मिळालेली आहे आणि या कामाच्या माध्यमातून या परिसराचा कायापालट आता होतोय. आपण जलद गतीने अतिशय अतिशय दर्जेदार काम करून घेण्यावरती भर देतोय आणि आज दोन मागण्या आल्या ज्याच्या बाबतीत आपण आधीच विचार केलेला होता. शीळ मंदिर, दगडाचं मंदिर काकांचं बांधावं अशी आवर्जून आता मागणी आलेली आहे. त्याच्या आधी आम्ही चर्चा केली होती, परंतु विटेचं बांधकाम त्याच्याऐवजी आपण दगडाचं करावं का या बाबतीत बरीच चर्चा झाली होती. निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं विचार करत होतो, पण आज आपण आता निर्णय घेतलाय की दगडाचा शिळाचा पुरातन विभागाच्या माध्यमातून, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून हे काम जे आहे ते करायचं असं आपण ठरवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जसं आपण आई तुळजाभवानीच्या मंदिरात काम करून घेतोय त्याच पद्धतीचं काम इथे आपण करायचं ठरवलंय. आणि आपल्या मंदिराला अ दर्जा देण्याबाबत जे काही आता पेपरवर्क चाललंय, कागद कागदोपत्री आता जी प्रक्रिया चालली आहे त्याला अजून जलद गतीने करण्याचा आपण प्रयत्न करू. हा हे दोन निर्णय महत्त्वाचे आज आपण घेतलेत. आणि स्वाभाविकच आहे की इथे विकास कामं जी आहेत ती मी सांगितल्याप्रमाणे जलद गतीने करण्याचं नियोजन आहे. आपल्या शहरामध्ये, तुळजापूर शहरामध्ये ज्या पद्धतीचं काम केलं जात आहे साधारण त्याच धर्तीवरती तेरमध्ये करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तेर आणि तुळजापूर आता कॉन्क्रीटच्या मोठ्या रस्त्याने जोडलं जाणार आहे.
त्या रस्त्याच्यामुळे तुळजापूरला येणारा जो भाविक आहे तो मोठ्या प्रमाणात निश्चितपणे तेरला येईल अशी आपली अपेक्षा आहे. त्या पद्धतीचं आपलं नियोजन आहे. काकांचं दर्शन घेऊन तेरमध्ये देखील वेगवेगळ्या पुरातन वास्तू त्यांनी बघाव्या आणि इथल्या अर्थकारणाला, आपल्या तेर गावच्या अर्थकारणाला, परिसराच्या अर्थकारणाला प्रचंड चालना मिळावी या अनुषंगाने आपलं नियोजन आहे.
काकाच्या मंदिराचा विकास दादा कशा पद्धतीने होणार आहे, काय काय विकास होणार आहे आणि तो साधारण कधीपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे किंवा ते मंदिर कधीपर्यंत प्रत्यक्षात येईल?
आत्ता कामाची सुरुवात तर झालेलीच आहे. आपण बघू शकता की वेगवेगळे कामं चालू आहेत. सगळे कामं व्हायला साधारण आपण एक तीन वर्षाचा कालावधी कन्सिडर करू, पण त्याच्या आधी संपवायचा आपला प्रयत्न राहील. आता दर्शनबारी आपण वेगळ्या पद्धतीची करतोय. दगडी बांधकाम सगळीकडनं स्टोन क्लॅडिंग किंवा स्टोनचं करतोय आणि आतमध्ये देखील आपण लाकडी मंडप करतोय. मोकळेपणा असावा, हवा आणि लाईट पर्याप्त उपलब्ध राहावी, येणाऱ्या भाविकांना फार घाई गडबड होऊ नये या अनुषंगाने योग्य ते नियोजन केलं जातंय. शेजारीच भक्तनिवास ज्याचं काम अर्धवट होतं ते आपण पूर्ण करतोय. टॉयलेटचा ब्लॉक बांधला जातोय. पूर्ण कंपाऊंड वॉल करून भव्य असं महाद्वार देखील करण्याचं नियोजन आहे. त्याचं खरं तर निविदा देखील झालेली आहे आणि सध्या कंपाऊंड वॉलचं काम चालू आहे. महाद्वाराचं काम काही जमिनीच्या विषयामुळे थांबलंय, ते लवकरच सुरू होईल.